नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ आहे. थेट मी एका शेतामध्ये आलेलो आहे. आजचा व्हिडिओ महत्त्वाचा काय आहे की आपण रोज पेपरमध्ये बातम्या ऐकतो, टेलिव्हिजनला बातम्या ऐकत असतो, वेगवेगळ्या चॅनलवर तुम्ही बातम्या ऐकत असतात की सापामुळं मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होतो किंवा अनेक लोक सापामुळे मृत्युमुखी पडतात आणि भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर साप चावल्याने किंवा विंचू दंशाच्या मोठ्या प्रमाणावर केसेस असतात. सर्पदंशाचं प्रमाण हे खरं म्हणजे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर असतं आणि त्याच्यावरती काय उपाय करावा किंवा साप चावल्यावर निदान प्राथमिक उपचार काय करावेत यासाठी काही महत्त्वाच्या वनस्पती आहेत आणि ह्या औषधी वनस्पतींचा वापर आपण करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय असतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये की साप चावणं आणि विंचू चावणं याच्यापासून आपल्याला प्राथमिक उपचार जर केले, तुम्हाला माहिती असेल विंचू दंश झाल्यानंतर माणसाला किती यातना होतात, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, सर्पदंशावर आणि विंचू दंशावर आज जी वनस्पती मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे आघाडा वनस्पती. आणि ती वनस्पती तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकतात डोंगरामध्ये कुठेही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सगळीकडे वनस्पती, महाराष्ट्रामध्ये अनेक जंगली भागामध्ये तुम्ही जर बघितलं असेल मंडळी तर अतिशय डोंगराळ भागामध्ये अनेक तालुक्यामध्ये जिरायती जमिनी, पडीक जमिनी किंवा घराजवळसुद्धा ह्या वनस्पती तुम्हाला बघायला मिळतील. आणि ती वनस्पती तुम्हाला मी दाखवतो आहे माझ्या हातामध्ये. तर मंडळी, माझ्या हातामध्ये वनस्पती ही बघा, या वनस्पतीला आघाडा म्हणतात. काही वेगवेगळी नावंसुद्धा या वनस्पतीला आहेत. आणि या आघाड्याचा औषधी वनस्पतीचा नेमके आपण उपयोग कसा करायचा, नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल का 9 दिवस देवीला आपण वेगवेगळ्या फुलांचा किंवा वेगवेगळे हार आपण घालत असतो, त्यामध्ये आघाड्याच्या पानांचा हारसुद्धा आपण देवीला घालत असतो. आणि तशी ही वनस्पती म्हणजे आघाडा अतिशय उपयुक्त वनस्पती आहे. तर याचं वैशिष्ट्य काय आहे आणि याचा कसा उपयोग करायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या हातात असलेली वनस्पती तुम्ही जर बघितली असेल तर ही जी पानं आहेत ही फार औषधी आहे आणि ह्या पानांबरोबरच ही जी मुळं तुम्हाला दिसतात ही मुळंसुद्धा प्रचंड औषधी आहेत आणि मी तुम्हाला याचं महत्त्व सांगणार आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की ही वनस्पती तुम्हाला ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रातल्या तुम्हाला अनेक जिरायती भागामध्ये, अनेक गावागावामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की याचा विंचू दोषासाठी कसा वापर करायचा. तर मंडळी, आता ह्या वनस्पतीचं तुम्ही जर हे मूळ बघितलं, ह्या मूळ घ्यायचं, ते मूळ आपण ठेचायचं. हे जर मुळं बघितलं तुम्हाला, हे ठेचायचं बारीक, त्याचा एक चोथा करायचा आणि जिथं विंचवाने आपल्याला दंश केलेला असेल त्या भागावरती आपण व्यवस्थित ठेचा करून आणि तो चोळायचा. जिथं आपल्याला जखम झालेली असेल, जिथं आपल्याला विंचवाने दंश केला असेल तिथं तो लावायचा. त्यानंतर आपण हे जर पानं बघितलं असेल तर ह्या वनस्पतीचं जे पान घ्यायचं, आपण कुठलंही एक पान घ्यायचं आणि त्या पानाचासुद्धा असा आपण एक बारीक असा चोथा केला, बारीक एकदम केला आणि तो एकदम चोथा करून जिथं समजा जखम झालेली असेल आणि त्या ठिकाणी जरी लावला ना तरी विंचवाचा जे आपल्याला प्रचंड ज्या वेदना होतात त्या वेदना तुम्हाला कमी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण याचा उपयोग आम्ही केलेला आहे.
आणि मी जेव्हा कॉलेजमध्ये असतानासुद्धा याबद्दल जेव्हा मी BScला होतो, बॉटनीचा जेव्हा अभ्यास करत होतो त्यावेळेस मी बघितलेलं ज्या भागामध्ये आघाड्याची वनस्पती असतात त्या भागामध्ये विंचूसुद्धा आढळून येतात. त्यामुळे ह्या विंचवाच्या मुळांना विशेष असं महत्त्व आहे, लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला तुम्हाला विंचू चावतो ना त्यावेळेला आपण या आघाड्याची 2-3 पानं आपण जर चावली, लक्षात घ्या, तरी त्याचा आपल्याला उपयोग होतो. काही ठिकाणी खीरसुद्धा करतात आणि अतिशय औषधी असल्यामुळं ही वनस्पती आपण त्याचा वापर आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, आरोग्यासाठी त्याचा फार उपयोग होतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आघाड्याच्या पानांचा वापर करू शकतो, चोथा लावू शकतो, मुळांचा चोथा आपण तिथं लावू शकतो आणि पानं आपण खाऊ शकतो. हा आपल्याला विंचू दोषावर. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट, सर्पदंश. तुम्हाला मी सांगितलं का पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्पदंश होतात आणि मोठ्या प्रमाणावर माणसं मृत्युमुखी पडतात आणि त्यामध्ये त्यातल्या त्यात शेतकरी मंडळी असतात किंवा आदिवासी भागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये त्या काय करावं त्यासाठी प्राथमिक उपचार म्हणून सुद्धा आपण आघाड्या ह्या वनस्पतीचा वापर करू शकतो. जसं आपण विंचू दोषाबद्दल बघितलं तशाचप्रमाणे ह्या विंचवाचा जी मुळं आहेत मंडळी, त्या मुळांचा एक चोथा करायचा, ठेचायचा आणि ते आपण तिथं लावायचा आणि आघाड्याची जी पानं आहेत ती सुद्धा लावायची आणि 2-3 पानं आपण जर खाल्ली तर आपल्याला कळतं तर सर्पदंशावर सुद्धा याचा आपल्याला उतारा करता येतो. तुम्ही जर बघितलं असेल तर 1-2% फक्त सर्प हे विषारी असतात. बऱ्याच वेळाला जो माणसाचा मृत्यू होतो ना तो घाबरल्याने होतो, कारण अनेक साप हे बिनविषारी असतात, माणूस धक्क्याने मारतात किंवा माणूस सारखा तो विचार करतो म्हणून जातात. तर मंडळी, एक प्राथमिक उपचार आहे खरं म्हणजे हा आघाड्याचा विंचू दंश आणि सर्पदंशावर तो तुम्ही प्राथमिक उपचार म्हणून केला पाहिजे. सर्पदंश झाल्यानंतर आपण सरकारी हॉस्पिटलला गेलं पाहिजे, कारण तिथं अँटीव्हेनम नावाची लस असते सर्पदंशावरती, ती विनामूल्य असते, त्याचा आपण वापर केला पाहिजे. कारण घोणससारखे जे सर्प असतात ते अतिशय विषारी असतात, त्यामुळे बऱ्याच वेळाला मृत्यू होण्याची सुद्धा धोका असतो, त्यासाठी केला पाहिजे. आणि प्रथम उपचाराच्या दृष्टीने जे ग्रामीण भागात शेतकरी असतात, विंचू दंशावर तर सांगितलं याचा अतिशय रामबाण उपाय आहे आघाड्याचा. तर मंडळी, तुम्हाला हा आघाड्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.